सर्वांना जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहान असताना त्यांचे वडील रामजी सुभेदार हे त्यांना काय म्हणतात, सदर व्हिडिओतून ऐका. वाल्मिक बघ त्याने गाठली उंची, वाल्मिक बघ त्याने गाठली उंची, म्हणून तुला मी सांगतो स्पष्ट. वाल्मिक बघ त्यानं गाठली उंची, म्हणून तुला मी सांगतो स्पष्ट. या जगी तू महान ठराव भिवा, तुझ्यासाठीच माझे हे कष्ट. या जगी तू महान ठराव भिवा, तुझ्यासाठीच माझे हे कष्ट. वाल्मिक बघ त्याने गाठली उंची, म्हणून तुला मी सांगतो स्पष्ट. वाल्मिक बघ त्याने गाठली उंची, म्हणून तुला मी सांगतो स्पष्ट. या जगी तू महान ठराव भिवा, तुझ्यासाठीच माझे हे कष्ट. या जगी तू महान ठराव भिवा, तुझ्यासाठीच माझे हे कष्ट.